बदलापूर पश्चिम विभागामध्ये जे नालाचं पाणी आहे संपूर्ण बदलापूर पश्चिम विभागातील रेल्वे स्थानकाच्या आसपासच्या परिसरामध्ये पसरलेलं आहे आणि इथे अतिशय दुर्गंधीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. ही समस्या गेल्या दोन ते तीन दिवसापासून लगातार बदलापूरकरांना जी आहे समस्या इथे होत आहे आणि जर आपण बघितलं तर याच्यावरती कुठलाही तोडगा इथे निघण्याचं नाव घेत नाहीये. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर हे जे पाणी आहे कशाचं पाणी आहे आणि कुठून येतं आणि कधीपासून येतंय?
हे ईस्ट वरून जे म- मच्छी मार्केट आहे तिकडनं वाहत येतो. त्याचं चेंबर रेल्वेचं आहे आणि रेल्वे क्रॉस करून हे दरवर्षी बाजारात पाणी येतो. अर्धा तास पाऊस पडला तरी बाजारामध्ये एक फूट पाणी साचतो. इथे प्रवाशांना, लोकांना जाण्या येण्यापासून खूप अडचण होते.
आता थोड्या कमी प्रमाणात आहे. गेल्या थोड्या वेळापूर्वी जर आपण आलो असतो तर अजून जास्त तुंबलेलं होतं.
हा, आता हा जास्ती होत. आता पाऊस थांबल्यामुळे हा दोन चार दिवस पाऊस वा अं, कमी दाबाचा पट्टा
कशामुळे होत असेल हे? म्हणजे आता तर पाऊस नाहीये, पण पाऊस आल्यावर चॉकअप होत असेल का?
ना आता झालं ते, त्याच्यामुळे ते आता गटर चोकअप झाला असेल. नगरपालिकेने ते साफ नाही केलेलं. आणि ही निदर्शनास मी मागच्या वेळेस शिव आमच्या रिक्षा स्टँडला भेट भेट द्यायला आलेले, त्यावेळेस मी त्यांना हा विषय सांगितलेला, साहेब इथे असा असा प्रकार होतो, तर ते बोलले.
हा
आणि कालच मी माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांना सुद्धा याविषयी सांगितलेलं आहे आणि मी त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही प्रयत्न करा, तर ते बोलले बुद्ध पौर्णिमा होते मग सीओना आणून दाखवू, आपल्याकडे अं, पावसापर्यंत वेळ आहे, त्याच्याने आपण करून घेऊ.
हा बरोबर.
परंतु हा दोन चार वर्षापासून त्रास आहे इथे सर्वसामान्य नागरिकांना.
दुर्गंधी पसरते आजूबाजूच्या परिसरात,
हा दुर्गंधी, कारण नाळ्याचं पाणी आहे, तिकडनं चिकनचे पीस पीस वगैरे सगळे त्याच्याने घाण वाहून येते वर तिकडे.
ते पण येतात.
हा मच्छी मार्केट आहे, चिकन मार्केट आहे, त्याचं सग- पूर्ण नाळ्यातून वाहून इथे येतो. हा झाकण आहे इथे बाजूला, हा सुद्धा ओपन होतो, एवढा प्रेशरने तिकडे पाणी येतो. सर्वसामान्य नागरिकांना खूप त्रास आहे. वरून तिकडून पण जायला अं, फेरीवाल्यांना उठतात आले की वर चालायला रस्ता नसतो, म्हणजे लोकांना जायलाच मिळत नाही. इथे तर आता शिडी बनवले पण इथे जात नाही.
आता हे साधारण कधीपासून, सकाळपासून आलेलं आहे का पाणी?
आत- नाही नाही, चार पाच दिवस झाले पाऊस पडला तिथून पाणी हा येतोय.
चार पाच दिवस झाले असंच आहे. तर मधून मधून जे आहे हा दुर्गंध अति जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे जर आपण बघितलं तर. बदलापूर पश्चिम विभागामध्ये सध्या आपण आता आहोत आणि हे इथे कुणीही काही लक्ष केंद्रित करत नाहीये. अशा जे आहे नागरिकांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. काही रिक्षा चालक मित्र आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार दादा, कधीपासून या समस्या आहेत तुम्हाला इथे?
नमस्कार. जवळजवळ पाऊस पडल्यापासून, म्हणजे आता मध्ये जो पाऊस झाला तेव्हापासून जी समस्या चालू आहे, म्हणजे गे- गेल्या वर्षीपासून, म्हणजे दोन तीन वर्षापासून असं चालू आहे.
कोणी येतं इकडे बघण्यासाठी वगैरे?
कोण कोणी कोणीही बघत नाही. नगर नगरपालिकेचे लोक आहेत ना, या रस्त्याने येतात जातात, पण कोणी कोणी लक्ष देत नाही.
तेवढ्या पुरता साफ करतात,
आणि दुर्गंधी वगैरे त्याच्यामुळे त्रास होत असतात.
दुर्गंधी दुर्गंधी म्हणजे आता मच्छी मार्केटचं सगळं पाणी आपल्या इथे येणार, त्यामुळे दुर्गंधी तर जास्त होणारच इथे. खूप दुर्गंधी येते आणि प्रवाशांना प्रवाशांना एकदम नाक मुठीत घेऊन जायला लागते.
तुम्हाला नाविलाज असेल, कारण तुम्हाला जोपर्यंत सीट मिळत नाही तोपर्यंत तुम्ही निघू शकत नाही तिथून.
नाव नाविलाजच आहे ना, पण आम्हाला पर्याय नाही दुसरा, तर काय करणार?
काय बोलाल दादा?
मला नाही बोलता येत.
तुमच्या समस्या मांडा, तेव्हा त्या लवकर हे होतील.
ते काय आलंय, गटारांचंच पाणी आहे ना मेन. हे गटाराचे ढाकणा करतात तेवढं पुरती घाण टाकतात, पुढचं प- आतमधून पूर्ण गटार भरलेलं आहे. सर्व पाणी थोडासा झाला तरी सर्व उलाटून होऊन जातो. तर नाही जाणार, पाणी येणार नाही.
काय वाटतं, जर साफसफाई व्यवस्थित केली तर हे पाणी येणार नाही?
पहिले भरले, आता पूर्ण गटार भरल्या,
साफसफाई केली तर नावा करतात लोकही, पण अजिबात साफसफाई केलेली नाही अजिबात.
गटारा पूर्ण भरलेली आहे ती.
तर
इथून जाणारा नाळा आहे, पण ते त्याला जॉईन केलं नाही ना, ते वरूनच जातं ना.
हे जे सगळे घाण अटकून राहिले ना, आता तुम्ही ते चंबर बघला ना, वरच्या ढाक्यांच्या सगळं कचरा अटकून राहिला, ते भरून राहिल्या पूर्ण, महिलांनी पण भरल्या वर
कचरा म्हणजे कचरा म्हणजे न पिशव्या वगैरे आणि मच्छी मच्छी
त्या मातीमध्ये सगळे साफ भरून राहिले. आता ते कमी कमी एवढे खोल्यात त्याच्यात एवढे पण फूटभर वरती जागा सगळं भरून गेल्या,
मच्छी मार्केट सगळा सगळा कचरा इथे येऊन जातो.
सगळं बस.
ज्या ठिकाणी आपण दोन मिनिटं श्वास सुद्धा घेऊ शकत नाही तिथे जर बघितलं आपण तर रिक्षा चालक मित्र आणि इथले जे स्थानिक रहिवासी आहेत, स्थानिक जे नागरिक आहेत, दुकानदार आहेत, त्यांना इथे त्यांचा जीव मुठीत घेऊन राहावं लागतंय, कारण हा जो दुर्गंध आहे तो नकोसा झालेला आहे आता. आणि तरी सुद्धा इथून जे आहे रेल्वे प्रवासी म्हणा किंवा आपले स्थानिक रहिवासी सगळेच वाट काढत आहे. रिक्षा चालक मित्रांनी त्यांचे जे व्यथा आहेत ते आपल्याला इथे सांगितलेले आहेत. आपण त्या साईडने जाऊया आता आणि नेमकं हे पाणी कुठून कसं येत आहे तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर हे रेल्वे स्थानकाच्या जवळच आहे आणि अद्याप पाऊस नाहीये, हा पावसाचं पाणी नसून हे गटाराचं पाणी आहे, नाल्याचं पाणी आहे. जर इथे बघितलं तर असं सांगण्यात येतं की ही गटारं नालं कित्येक दिवस झाले साफ केली गेली नसणार आणि त्याचमुळे हे पाणी जे आहे आता रस्त्यावर आलेलं आहे आणि त्याचमुळे नागरिकांना याचा त्रास होतो आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. इथून जर लक्ष केंद्रित केलं आपण तर हे संपूर्ण जे नाल्याचं पाणी आहे त्या साईडला जाऊन तिकडे पसरत आहे आणि ज्या वेळेला दोन्ही साईड या चॉकअप होतात तेव्हा ते पाणी अक्षरशः पूर्ण रस्त्यावर आलेलं असतं आणि दुर्गंधीचं वातावरण आपल्या इथे निर्माण झालेलं दिसत आहे. आपण आजूबाजूचे जे दुकानदारक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. अखेर बदलापूरकरांच्या किती समस्या आहेत आणि या कधी संपणार ते आपण सांगू शकत नाहीये. दादा आहेत आपल्यासोबत. हे नाल्याचं पाणी नेहमीच असतं का इथे?
ये अभी जस्ट शुरू हुआ है, दो चार दिन से बारिश आया तभी से.
त्रास होतो का याचा?
हाँ, पर ये त्रास है ही है, पूरा बारिश में चार महीने त्रास रहता है.
चार महिने हा त्रास असाच असतो असं सांगण्यात येत आहे आपल्याला इथे. दादाशी बोलूया आपण. दादा, हे नाल्याचं पाणी नेहमीच येत असतं का इथे? त्रास होतो का?
हे जवळजवळ मला असं वाटतं एक महिना झाला मॅडम चालू आहे.
तुम्ही कसं राहतात, म्हणजे दुर्गंध येत असते, त्रास होत असणार?
नाही, दुर्गंधी तर येतेच.
आजूबाजूचे जे दुकान चालक आहेत ते सुद्धा आपल्याला इथे सांगत आहेत की त्रास होतो या ज्या गोष्टींचा. आपण दोन मिनिटं सुद्धा इथे श्वास घेऊ शकत नाही, परंतु त्यांना याच्याशिवाय मार्ग नाहीये, त्यांना याच्याशिवाय पर्याय नाहीये. हे कर्तव्यदक्ष नागरिकांनी जे आहे आपल्याला इथे हे निदर्शनास आणून दिलं आहे. तुम्ही सुद्धा आपले बदलापूरचा व्हॉट्सअप क्रमांक सेव्ह असू द्या, लक्षात असू द्या. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. हे बघा हे सगळं. जरा काय बोलाल, हे पाणी प्रमाण वाढत चाललंय नाल्याच्या पाण्यात,
नाल्याचं आता ते काय मच्छी मार्केटचंच पाणी येते इथे.
त्रास होत असणार तुम्हाला?
सगळ्यांना त्रास होतो इथे, सर्व पब्लिकला त्रास होतो, आम्हाला पण होतो, सगळ्यांना त्रास होतो.
कोणी आलं इकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी?
कोणीच नाही अजून तरी, कोणी नाही अजून तरी, कोणी नाही आलेला.
तुम्ही सांगितलं कोणाला काही?
नगरपालिकेचा एकही अधिकारी नाही आलेला.
इथं बघूया आपण. हे संपूर्ण ज्या रिक्षा आहेत ना या नाल्याच्याच पाण्याखाली आपल्याला दिसत आहेत. अजून पावसाळा सुरू झालेला नाहीये. पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर ही परिस्थिती किती गंभीर होऊ शकते याच्यावर आपण बघूया. हे बघा, हे संपूर्ण इथून पूर्ण हे पाणी जे आहे हे पावसाचं पाणी नसून हे नाल्याचं पाणी आहे आणि तशाच याच्यामध्ये जे आहेत आपले रिक्षा चालक मित्र त्यांची वाटचाल काढत आहे. तरी काय बोलाल दादा, पूर्ण रिक्षा ज्या आहेत तुमच्या नाल्याच्या पाण्याखाली आहेत,
गटर चोकअप झाल्या पूर्ण, त्यामुळं नाल्याचं पाणी बाहेर जातो.
तुम्ही कसं सहन करता? रिक्षामध्ये असून दुर्गंधी येत असणार तुम्हाला पण.
तर काय करणार, नगरपालिका लक्ष करत नाही, नगरसेवक काय काय लक्ष
कधी प्रयत्न केला, मांडण्याचा प्रयत्न केला कधी समस्या या?
नाही. आता पहिल्यांदाच हे चालू झालं आता.
तर आता लाईव्हद्वारे आपण या समस्या ज्या आहेत रिक्षा चालक मित्रांच्या त्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांच्या रिक्षा ज्या आहेत पूर्ण या नाल्याच्या पाण्यामध्ये दिसत आहेत आपल्याला आणि तसंच त्यांना जे सीटसाठी वेट करावं लागतं, थांबावं लागतं आणि ती दुर्गंधी इथे जर बघितलं आपण तर या दुर्गंधीमुळे डास सुद्धा पसरू शकतात, रोगराई वाढू शकते, पण याच्यावरती मात्र कोणीही लक्ष देत नाहीये. ही जर गटारं बघितली ना आपण तर ही गटारं अक्षरशः संपूर्णपणे भरलेली आहे असं आपल्याला सांगण्यात येत होतं. कर्तव्यदक्ष नागरिकांनी आपल्याला वारंवार मागण्या केल्या की तुम्ही इथे येऊन जी ही समस्या आहे बदलापूरकरांची तीही दाखवा, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. संपूर्ण गटारं भरलेली आहेत. दादा काय बोलाल, कशा समस्यांना फेस करावं लागतंय?
अहो काय, रोजच पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे.
हे रोज असंच तुमच्या रिक्षाच्या असतात का?
हा, रोज तसंच चाललेलं आहे. आता पाऊस पडल्यापासून हीच परिस्थिती चालू आहे.
बघत राहा आपले बदलापूर. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. आणि इथे अपघातही होऊ शकतो, एखाद्याचा पाय जर याच्यामध्ये पडला तर अपघातही होऊ शकतो. हे बघा, हे संपूर्ण पाणी इथे आलेलं आहे. दुर्गंधीचं वातावरण या परिसरात होतं. आता तरी हे पाण्याचं प्रमाण जरा कमी आहे, नंतर जर बघितलं आपण तर हे प्रमाण वाढत जातं इथे आणि तो जो पूर्ण रस्ता जो आहे तो चॉकअप झालेला असतो. आजूबाजूच्या परिसरामध्ये राहणारे नागरिकांबरोबर जे दुकानदारक आहे, रिक्षा चालक आहे, सगळ्यांनाच या परिस्थितीचा सामना इथे करावा लागतोय. मात्र याकडे कोणाचंही लक्ष नाही असंच आपल्याला सांगण्यात येत आहे. याच्यावरती लवकरात लवकर काय तो तोडगा निघला पाहिजे, कारण कुठेतरी इथे नागरिकांच्या आरोग्याशी खेळलं जात आहे, आरोग्य धोक्यामध्ये आहे. आज पावसाळा नाहीये, परंतु उद्या जर पावसाळा चालू झाला तर हे पाणी किती जास्त प्रमाणामध्ये पसरू शकतं. संपूर्ण जो रेल्वे स्थानकाचा जो आपल्याला प्लॅटफॉर्म दिसतो इथला, जी सीडी आहे चढण्याची ती सुद्धा पूर्ण त्या नाल्याच्या पाण्याखाली आहे. गटारं कितीतरी दिवस झाले साफ केलेले नसावेत, त्यामुळे चॉकअप झालेला आहे असं सांगण्यात येत आहे. बघत राहा आपले बदलापूर. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. कशी बसेस जे आहेत, रेल्वे प्रवासी सुद्धा त्यांची वाट इथून काढत आहेत. दुर्गंधीचं वातावरण सर्वत्र पसरलेलं आहे. अखेर या समस्येकडे कोण लक्ष केंद्रित करणार असंच आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या सुद्धा नक्कीच देत चला. आपण प्रामाणिकपणे समस्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. समस्या सोडवणं बदलापूर आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या हातात नाहीये, परंतु समस्या मांडण्याचं काम आपले बदलापूर नेहमी तत्परपणे करत असते. पण फक्त तुमच्या ज्या तीव्र कमेंट आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमची साथ एवढंच आमच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच देत चला. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली, धन्यवाद.